आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. कर्जत कल्याण राज्यमार्गावर तेल वाहतूक करणाऱ्या एका टँकरनं केळी भरलेल्या पिकअप टेम्पोला जोरदार धडक दिली. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी पिकअपचा चालक किरकोळ जखमी झालाय. अपघातामुळे केळी भरलेला टेम्पो रस्त्याच्या मधोमध उलटल्यानं काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. टँकर खोपोलीहून बदलापूरच्या दिशेनं निघाला होता. दरम्यान नेरळ येथील गणेश घाट परिसरात रस्त्याच्या कडेला विरुद्ध दिशेनं पार्क केलेल्या पिकअप टेम्पोला टँकरनं समोरून धडक दिली. गोडे तेल भरलेला टँकर संजय पाल हे चालवत होते. ते खोपोलीहून कर्जत नेरळ मार्गे बदलापूरकडे जात होते. दुसरीकडे अक्षय राजू निकम हे केळी भरलेला पिकअप टेम्पो घेऊन सोलापूर बारामती येथून नेरळ येथे माल खाली करण्यासाठी पहाटे पोहोचले होते. मात्र दुकानं बंद असल्यानं त्यांनी वाहन नेरळ गणेश घाट परिसरात रस्त्याच्या कडेला विरुद्ध दिशेला पार्क करून त्यात झोप घेतली होती. सकाळच्या सुमारास साडेआठच्या दरम्यान टँकर चालक संजय पाल यांना समोर उभा असलेला पिकअप टेम्पो दिसला नाही आणि त्यांनी त्याला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की पिकअप तब्बल पंधरा फूट मागे सरकून रस्त्याच्या मधोमध उलटला. सुदैवानं वाहनात झोपलेला चालक अक्षय निकम किरकोळ जखमी झाला आणि मोठा अनर्थ टळला. टँकर चालकाला घटनास्थळी स्थानिकांनी पकडून नेरळ पोलिसांच्या ताब्यात दिलं. शनिवारचा वीकेंडचा सुट्टीचा दिवस असल्यानं कर्जत कल्याण राज्यमार्गावर वाहनांची मोठी वर्दळ होती. तसंच नेरळ माथेरानकडे जाणारी वाहनंही सकाळपासून मोठ्या संख्येनं होती. अशावेळी टेम्पो रस्त्याच्या मधोमध उलटल्यानं वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झाला आणि काही वेळ वाहतूक कोंडी झाली होती. सुमारे अकरा वाजण्याच्या सुमारास क्रेनच्या सहाय्यानं टेम्पो रस्त्यावरून बाजूला करण्यात आला आणि वाहतूक सुरळीत करण्यात आली.
गाडी माझी एका साईडला उभी होती. ह्यानं गाडी चालू म- उभा राहिलेली गाडी येऊन ठोकली.
दादा की गाड़ी रॉन्ग साइड थी सर, मैं आराम से आराम आराम से आ रहा था सर, लग गया।
हाँ,
सर इनकी गाड़ी रॉन्ग साइड थी, मैं मैं अपने सीधे आ रहा था और लग गया सर।
तू सोए सोए नींद में था क्या?
नहीं नहीं सर, मुझे सर मुझे बहुत तेज, मैं इतना तेज मारा, सर चक्कर जैसा लग रहा है मुझे, इसमें इसमें घुसा घुसा मारे।
किसने इसने?
हाँ सर, सर मेरे पूरा सर सर पूरा फट रहा सर।
दरम्यान कल्याण नेरळ मार्गावर अवघ्या आठवड्यात हा तिसरा अपघात घडल्यानं स्थानिक नागरिकांमध्ये संताप आहे. या मार्गाचं रुंदीकरण करण्यात यावं अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.